नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
महावितरणच्या ठिसाळ कारभारामुळे बकऱ्यांचा बळी. वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव जिल्हा परिषद सर्कलमधील अटकळी या गावामधील घटना असून शेतकरी व शेतमजूर यांच्या तीन शेळ्या होत्या. आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी अवकाळी व परिसरात पाऊस झाल्यामुळे गावातील काही इलेक्ट्रिक पोलमध्ये करंट आल्याने एका व्यक्तीला करंट लागला तर तीन शेळ्यांचा मृत्यू झाला. गावातील इलेक्ट्रिक लोखंडी पाच सहा पोलमध्ये हा करंट आल्यामुळे जवळपास पाच हजारांचे शेळ्यांच्या मृत्यूमुळे नुकसान झाले आहे.
महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे अटकळी या गावातील नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, तरी महावितरण वारंवार तक्रारी देऊन सुद्धा ध्यानावर यायला तयार नाही. या गावातनी आज चार वाजता दुपारी अ, जवळपास तीन शेळ्या वारल्या आणि एका एका आई एका बाबाला शाट लागला, तरी महावितरण जागेवर यायला तयार नाही. अ, वा- त्या शेळ्या वारल्या पण कोणता मा पर्यवेक्षक अधिकारी इथं येऊन पोस्टमार्टम करायला तयार नाही. त्या सर्व अधिकाऱ्यांनी अशी गठ्ठीच केलेली आहे की बुवा नागरिकांनी मरावंच, अन्यथा या बारा तासाच्या आत हे जर लाईट बदल जे पोल बदल बदलले नाही आणि या ज्या शेळ्या वारल्या ही जर नुकसान भरपाई महावि ह्या महावितरणने दिली नाही तर यांची गाठ अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एवढे यांनी ध्यानात ठेवावं.
युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे, बालाजी पाटील मोरे, विशाल गोटे या मंडळींनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना फोन लावला असता कोणताही प्रतिसाद द्यायला तयार नाहीत. तर महावितरणच्या अधिकाऱ्यांनाही जाब विचारला, फोन लावला याबाबत तर त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे शेतमजूर हतबल झाले. शेतमजुरांची नावे संतोष शहाजी लघट, आनंदा रामजी पडघान, नागो विठोबा पडघान यांच्या शेळ्या असून जवळपास पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. झालेली नुकसान भरपाई महावितरण कंपनीने बारा तासाच्या आत द्यावी अशी मागणी शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकारी व शेतमजूर यांनी बोलताना केली आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.